अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
तुम्ही माझ्या घरासमोर येऊन शिवीगाळ का केली असा जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका तरुणाला 7 जणांच्या टोळक्यानं लोखंडी रॉड, धारदार वस्तूनं मारहाण करण्यात आली आहे. यात तो तरुण गंभीर जखमी झालाय. सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास रेल्वे स्टेशन येथील शिवनेरी चौकात ही घटना घडली आहे. तर महेश आठवले असं मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. जखमी झालेल्या आठवले यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. उपचार घेतल्यानंतर मंगळवारी पहाटे त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकूण 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय भनगाडे, महेश वाकचौरे, वैभव मस्के, निसार शेख, मनोज साठे उर्फ ठाकूर आणि 2 अनोळखी यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालाय. यातील संशयित आरोपी यांनी फिर्यादी महेश यांच्या घरासमोर येऊन शिवीगाळ केली होती. त्यामुळे माझ्या घरासमोर येत शिवीगाळ का केली असं जाब विचारण्यासाठी महेश सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास शिवनेरी चौकात गेले. तुम्ही माझ्या घरासमोर येऊन शिवीगाळ का केली असं विचारताच विजय भनगाडे यानं महेशला शिवीगाळ करून धारदार वस्तूनं महेश यांना मारहाण केली. मनोज साठे यांनी लोखंडी रॉडनं डोक्यात मारून जखमी केले. महेश वाकचौरे, वैभव मस्के, निसार शेख आणि 2 अनोळखी यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पोलीस अधिक तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.